आणि एम टी एम बोटमधला हा आपला पहिलाच प्रवास आहे मित्रांनो. हा खूपच सुंदर मित्रांनो, बघा पक्ष्यांचा थवा. वाव. गुड मॉर्निंग, नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं नवीन ब्लॉगमध्ये स्वागत. मित्रांनो आज आपण आहोत गुरुकृपा हॉटेलच्या इथे. तुम्ही म्हणाल दत्ताभाऊ सकाळ सकाळी गुरुकृपाच्या हॉटेलच्या इकडे सायनला काय करतात, तर मित्रांनो विषय असा आहे की आज जे आहे आज आपण निघालो आहोत अलिबाग मांडवा. इकडे आपण पिकनिकसाठी निघालो आहोत. आपले मित्र पण सोबत आता जॉईंट होणार आहेत आणि ह्या ठिकाणी आपण आलेलो आहे आपला नाश्ता घेण्यासाठी गुरुकृपा हॉटेलच्या इकडे. आणि इथून पुढचा प्रवास होणार आहे आपला रोरो म्हणजेच एम टू एम बोटने अलिबाग मांडवा इथपर्यंत. तो मुंबई ते अलिबाग मांडवा आपण रोरो बोटने आता आपण प्रवास करणार आहोत. त्यासाठी आपल्याला भाऊच्या धक्क्याला जावं लागणार आहे. आणि आता जे आहे ते आपण नियरेस्ट बाय गुरुकृपा हॉटेलच्या इकडे थांबलो आहे. आपले मित्र आता आपल्याला जॉईंट होतील आणि तिथून पुढचा प्रवास आपला सुरू होणार आहे. तो ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि बघत राहा, मजा येणार आहे, काहीतरी वेगळं आहे.
नमस्कार मित्रांनो, मी अंकित आणि दत्ताभाऊच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. अ, खूप दिवसानंतर एक पिकनिक प्लॅन केलेली आहे, Mumbai to Alibag with ferry.
प्लॅन केलेली आहे.
पूर्ण छान आम्ही हे M to M ferry.
M to M ferry.
तर थोडंसं दत्ताभाऊ पण इंट्रोडक्शन देणार आहे.
मित्रांनो मी मगाशी सांगितल्याप्रमाणे हे चार आपले मित्र आणि आता आपण जॉईन झालेलो आहोत आणि हा नाश्ता करून आपण आता डायरेक्ट डायरेक्ट मांडवा अलिबागसाठी रोरो बोटने.
दत्ताभाऊ, सांगा तुम्ही पण.
चला एन्जॉय करूया पिकनिक. तुम्ही पण या आणि माझ्यासोबत एन्जॉय करा.
एन्जॉय.
मित्रांनो आपण भाऊच्या धक्क्यासाठी आता बाईकवरून निघालो आहे. सो मित्रांनो आता आपण पोचलेलो आहोत भाऊच्या धक्क्याला आणि आता आपण चहा पिऊन पुढचा प्रवास चालू केलेला आहे. हे बघा, वाव, इकडे इकडे मध्ये एम टू एम बोट समोरच्या साईडला लागली आहे मित्रांनो. पण आता तिकीट पास घेऊया. इकडे आपण थांबलेलो आहे. आता चेकिंग चेक इन काउंटर निघण्याच्या नियोजित वेळेच्या पंधरा मिनिटं आधी पोचा. म्हणजे मित्रांनो इकडे पंधरा मिनिटं आधी पोचला तर तुमचं तिकीट वगैरे चेक करून तुम्ही आपल्या बोटीपर्यंत आरामात जाऊ शकता. नंतर खूप गडबड आणि घाई होऊ नये यासाठी पंधरा मिनिटं आधी तुम्ही याल तर तुम्हाला बरं पडेल.
आता तुम्ही
अरे क्या बोलते हो, चलो मिलते हैं. आणि इकडून सुद्धा आपण हे तिकीट घेऊन एका साईडला निघालेलो आहोत.
हे इकडे इकडे मॅडम
सो आणि बघा काही गाड्या इकडे लागलेल्या आहेत मित्रांनो ऑलरेडी. आता वाजलेले आहेत. अंकित कितना टाइम हुआ है?
पावणे आठ.
पावणे आठ झालेले आहेत आणि काही गाड्या इकडे लाग. नमस्कार, पुन्हा एकदा आपण पोहोचलेलो आहोत आता M two M मध्ये आणि M two M मधून आपण जाणार आहोत आता अलिबाग मांडवा या ठिकाणी. आता आपण पोहोचलेलो आहोत आणि हे बघा ह्या बोटीमध्ये आपण आता <clears throat> पोहोचल्यानंतर ह्या अशा प्रकारचे ते आपले मित्र वरती पोहोचलेले आहेत. आपण आता वरच्या फ्लोअरला जात आहोत. चला, खूपच छान सुंदर अशी बोट आहे आणि खूप मजा येणार आहे. आणि या ठिकाणी असं तुम्हाला सगळं पार्किंग वगैरे पण मिळेल. इकडे इकडे जो आहे मित्रांनो, ह्या साईडला जे तुम्हाला हे दिसत आहे तो हा एक गेट आहे आणि इकडून जो आपण आलो आता ज्या गाड्या येतात तो एक गेट आहे. म्हणजे तुम्ही ह्या साईडून डायरेक्ट अलिबागला पोचल्यानंतर मांडव्याला आपण ह्या साईडून हे खाली होणार आणि इथून ह्या गाड्या बाहेर पडणार, म्हणजे दोन्ही साईडला गेट आहे. आणि इकडे जो आहे तो असा खूप सारा स्पेस आहे हे पहा. आणि हा आपला भाऊचा धक्का, मस्त असं सूर्यास्त समोर दिसतोय मित्रांनो. आणि त्या साईडला तुम्ही जे बघताय तो आहे भाऊचा धक्का. तिकडे खूप सारी मच्छी आपल्याला मिळते आणि ह्या ज्या छोट्या छोट्या बोटी आहेत ह्या सुद्धा आपल्याला प्रवास करताना थोड्याच वेळात दिसतील. ठीक आहे. आणि ह्या साईडला तुम्ही जे बघताय तिकडे खूप सारी गर्दी आहे. ते भाऊचा धक्का आहे, तिथून आपल्या मुंबईमध्ये सगळ्यांना मच्छी सप्लाय होत असते. ही बोट. चला आपण पुढच्या याच्या टप्प्यामध्ये जाऊया. हा आहे आणि आता आपण सेकंड फ्लोअरला जाणार आहोत. वा, मस्त, खूपच सुंदर असं.
क्या बात है.
वो यहाँ पे क्या मालूम है क्या, पर्सनल गेस्ट हाउस नहीं है. वो पूरा बंगलो दिया था
सूर्योदय दाखवा ना तुम्ही.
दाखवलं ना, छान
दाखवलं.
उधर, एसी दिया था, पूल दिया था, चौबीस घंटा डीजे दिया था.
छान सुंदर.
यहाँ पे ये सब नहीं.
अंकित, क्या लग रहा है?
हाँ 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 हाँ.
कुछ एक नया एक्सपीरियंस है.
हाँ,
आ, इतना बड़ा बोट में अपन कभी बैठे नहीं है, फर्स्ट टाइम है.
फर्स्ट टाइम जा रहे हैं अपन.
फोटो है.
अपन क्या होता है?
अपन सब लोग.
हम लोग हम लोग
मैं जाके आया, मैं फर्स्ट टाइम, मैं सेकंड टाइम.
हाँ, आपका second.
अच्छा, समीर भाई second time.
या हाँ.
Okay okay okay, thank you.
वो ये ये चीज ना
आजा संतन.
चलाओ के रहो, रुके रहो आधा घंटा.
मित्रांनो, आता आपली बोट सुरू होते बरोबर अं, पावणे आठ वाजले.
टाइम कितना बजे? नौ बजे.
कितना टाइम हुआ है?
पावणे आठ, eight o'clock, near by eight o'clock.
आठ आठ वाजलेले आहेत आणि आता बरोबर शार्प टायमिंगला आपली बोट आता इथून निघते आहे. बघा, सगळे रेडी आहेत. मित्रांनो, समोर जो दिसतोय गेट आहे, आपण जरा खाली जाऊया. खालून आहे ना, खालून. आणि इकडे बघा आता मित्रांनो, हे जे आहे फर्स्ट फ्लोअर आहे, इकडे आपण पार्किंग केलेली आहे. आणि इथून आता जो समोर जो दिसतोय तो गेट आता बंद होईल. आठ वाजलेले आहेत, शार्प आठ वाजलेले आहेत आणि बरोबर तुम्ही जर ह्या बोटीने प्रवास करणार असला तर वेळेत या, कारण हे अ, एकदम कट टू कट टायमिंगनुसार ह्या बोट चालत असतात. आता बरोबर आठ वाजलेले आहेत आणि आता आपली बोट इथून मांडव्यासाठी रवाना होत आहे. चला एन्जॉय करूया. समोर जो दिसतोय बघा, हा जो गेट आहे पार्किंगचा तो आता बंद होतोय. हे बघा, हा जो बोट आहे, हा जो समोरच्या साईडला दिसतोय तो गेट तुम्हाला आता बंद होताना दिसत आहे. यस, गेट बंद होतोय आणि गाड्या ज्या आहेत त्या आतमध्ये आहेत. आणि इथून ह्या साईडला आता जेव्हा आपण मांडव्यात पोहोचणार तेव्हा ह्या साईडचा गेट मित्रांनो ओपन होणार. चला मित्रांनो, आपला प्रवास आता सुरू झालेला आहे. आपण आता मांडव्याकडे, अ, निघालेलो आहोत आणि आता नुकतंच आपल्या बोटीने हा भाऊचा धक्का सोडलेला आहे. चला एन्जॉय करूया व्हिडिओ.
The following instructions. For guests seated in the outdoor section, we recommend that you remain seated at all times. Children should not be left unattended.
आज मित्रांनो ऑफ डे असल्यामुळे थोडीशी गर्दी कमी आहे.
Pets on the vehicle deck. Pets must be on leash at all times. The vehicle deck may be closed during the voyage.
Thank you for choosing M two M Ferries. We wish you a comfortable and memorable journey. May I have your attention, please? Please note that pets are only permitted on the bus and vehicle decks and not on any passenger decks. Smoking is prohibited, and at this point, all car engines.
खूपच सुंदर मित्रांनो, बघा पक्ष्यांचा थवा. वाव, जबरदस्त.
नहीं तो सहेली भी मिल जाएंगे वीडियो.
हे तैलीला पण मस्त.
सबको मिलेगा.
चलो बैग खोलो, एक दो को डालो अंदर.
ले रे, सब लोग पकड़ रहे देख.
चला लाओ नहीं.
नहीं अलाउड है. थोड़ा सा एक बच्चा इतना डाल दे देना. एक एक
मार. अच्छा ठीक आहे, चलो.
ठीक है यार,
एक डाल दो एक.
अरे राहू दे ना आता, सोड ना. तू खा खा ते खाऊन टाक.
अभी नहीं मिलेगा, मना की है.
दो टाइम खत्म,
टाक ना,
शॉर्ट टाइम करता हूँ.
दो टाइम खत्म.
टाक ना. अभी क्या तुम्ही
हम लोग का वीडियो हो गया. नहीं रे, बाद में क्या मालूम है क्या?
ताली तो बजाओ यार. अरे मैंने क्या वीडियो बनाया है, एक नंबर. अब मैं डालूंगा मेरे यूट्यूब चैनल पे, टेंशन मत. मैं वही बोला, एक ही आदमी क्यों कर रहा है, सब क्यों नहीं कर रहा
डाल ना अभी.
डाल डाल नहीं, वो बाद में इज्जत निकालेगा.
ये अपन लोग नहीं कर सकते.
अरे उतना खतम कर ना हात का. आणि एम टी एम बोटमधला हा आपला पहिलाच प्रवास आहे मित्रांनो. हा खूपच अमेझिंग असा एक्सपिरियन्स आहे, खूप छान वाटतंय. आणि ह्या बोटच्या चारही साईडला असा तुम्हाला ओपन डक भेटेल, त्यातून तुम्ही बाजूचा व्ह्यू खूप सुंदररित्या बघू शकता. आपला हे जे आहे त्याची तिकीट वेगळी असते, पण त्याच्यापेक्षा तुम्हाला हा जो इकडचा व्ह्यू जो दिसतो ना ते खूप सुंदर आहे. वरती पण तेच आहे, पण वरती तुम्हाला थोडंसं फिरायला कंजेस्टेड वाटेल. तिकडे सगळं बसायचं आणि थोडंसं कंजेस्टेड आहे. पण इकडे जे आहे खालच्या साईडला तुम्ही आता जे आपण उभे आहोत ह्या साईडला बघाल तर तुम्हाला चारही साईडनी समुद्राचा व्ह्यू बघता येईल आणि खूपच सुंदर असं इकडे तुम्हाला एक्सपिरियन्स मिळेल. वरती थोडंसं तुम्हाला बसायची अरेंजमेंट आहे आणि तिकडून तुम्हाला जास्त प्रमाणात असं हे फिरण्यासाठी मुवमेंट नाही आहे. सो तुम्ही तिकीट जेव्हा काढाल, सेकंडची काढली तर खूप फर्स्ट क्लास होऊन जाईल. आणि इकडून तुम्ही छानसं असं वातावरण अनुभवू शकता, कारण ह्या बोटच्या तुम्ही चारही साईडला तुम्ही मुवमेंट करू शकता. हे बघा, तुम्ही या चारही साईडला असं मुवमेंट हे करू शकता. आणि आपल्या ज्या गाड्या आहेत त्या इकडे अशा पार्किंग झालेल्या आहेत. बघा, अशा गाड्या पार्किंग झालेल्या आहेत इकडे. आणि वरती येण्यासाठी तुम्हाला दोन्ही साईडनी दरवाजे आहेत. समोरच्या साईडला पण दिसतोय आणि ह्या साईडून पण तुम्ही खाली वर येऊ शकता. आज रश नाही आहे, हॉलिडे असल्यामुळे तुम्हाला थोडंसं रश कमी मिळेल आज. अच्छा, तुम लोग को लिए नया नहीं है, <laughs> रोज का ही है. हाँ, चला मित्रांनो, आतमध्ये जाऊया आपण.
सुंदर असं वातावरण. आ तो मित्रांनो, आता आपण आतमध्ये आलेलो आहोत आणि इकडे छानसे असे बसायची अरेंजमेंट पण तुम्हाला पाहायला मिळेल. सुंदर अशी अरेंजमेंट आहे. कॉफीचा मस्त वास येतोय मित्रांनो, सुगंध. मसाला चाय बन मस्का दीडशे रुपये. मस्त असं सुंदर वातावरण आहे. हो मित्रांनो, खूप छान वातावरण आहे आणि खूप मजा येते.
All boats completed.
आणि इकडे जे आहे हे बघा, हे लाईफ बोट्स आहेत. म्हणजे तुम्ही ह्या बोटमध्ये काही प्रॉब्लेम झाला तर तुम्ही ह्यातूनही आपल्या सेफ्टीसाठी हे बोट्स इकडे ठेवलेले आहेत.
In order to ensure that unloading is done in a timely and efficient manner. Thank you for your cooperation.
आणि मित्रांनो सो आता आपण मांडव्याला एक पाच मिनिटात पोहोचू. सगळे हे बघा मित्रांनो, आपण आता मांडव्याला पोहोचलेलो आहोत.
कैसा कैमरा है ये?
गोप्रो
तो मतलब
छोटा कैमरा रहता है.
तो ये समुंदर है सारा, तो इसके बीच में ये इन्होंने बनाया है या ऐसे ही था ये?
हाँ नहीं नहीं, समुद्र के बीच बनाया है.
अच्छा।
त्या बाजूला मित्रांनो आता आपली बोट लागेल इकडे. आता आपण मित्रांनो मांडव्याला पोहोचलो आहे आणि आता पाच एक मिनिटामध्ये आपण आता आपल्या गाड्या बाहेर काढणार आहोत आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात करणार आहोत. हे बघा समोरच्या बाजूला जे दिसत आहे तिकडे आता ह्या आपली बोट लावून राहील. समोरच्या साईडला मित्रांनो जे दिसतंय लोखंडाचा ट्रॅक, त्याच्यावरती आता हा आपला ट्रॅक पोहोचेल आणि मग गाड्या ह्या साईडला निघून जातील. हे बघा बरोबर आता आपण पोचलेलो आहोत नऊ वाजता. बरोबर आपण नऊ वाजता इकडे पोचलेलो आहोत. हे बघा हा दरवाजा बघा अशा पद्धतीने खाली जातोय.
चलो मित्रांनो, आता खाली जाऊया आपण. चलो, वो लोग किधर गए? निकल गए?
क्या मालूम किधर गए.
गाड़ी तो निकालेगी नहीं बाहर?
गाड़ी निकाल के चले भी गए, इधर भी गए.
चले भी गए. आणि मित्रांनो, आता आपण मांडव्यामध्ये पोहोचलो. तुम्ही बाकीचे अरे तुम्हाला त्यांच्या बसेस तुम्हाला अलिबागपर्यंत पोहोचवतात. हे बघा, ह्या बसेस इकडे लागलेल्या असतात. आणि हे आहे आपल्या मांडवा जंक्शन. आपण बोटीतनं बाहेर आल्यानंतर हे तुम्हाला ह्या साईडला असं भेटेल. पलीकडच्या साईडला तुम्हाला कारला जर चार्जिंग करायचं असेल तर चार्जिंग स्टेशन पण आहे त्या साईडला. हे बघ. आणि इकडे हे तुम्हाला ही जी आहे ती mandwa jetty अलिबाग आहे. mandwa jetty अलिबाग ग्रुप ग्रामपंचायत सासवणे आणि त्यांचं हे कार पार्किंग आहे.
इकडे तुम्ही कार पार्किंग करू शकता. शिवाय तुम्हाला इकडे ह्या ज्या शेअरिंग टॅक्स्या पण मिळू शकतात, ज्या अलिबागपर्यंत जाऊ शकतात. पण तुम्ही जर जेट्टीने आलात तर तुम्हाला पर्सनल व्हेकल्स लाणं खूप गर घेऊन येणं खूप गरजेचं आहे, कारण त्याशिवाय तुम्ही पुढे जाऊ शकणार नाही. आणि जर तुम्ही बाकीच्या बोटने आलात तर त्यांच्या ह्या अशा बसेस असतात ज्या तुम्हाला अलिबागपर्यंत सोडतात. Jetty, welcome to Mandwa. हे टमटम आहेत, इकडून तुम्हाला टॅक्सी टमटम अलिबागसाठी मिळेल. मित्रांनो, फायनली हे होतं आपलं रोरो बोटचा मांडवापर्यंतचा प्रवास. प्रवास काय असेल आणि पुढचं नियोजन काय असेल हे पुढच्या ब्लॉगमध्ये बघूया.